सखींनो, बाजारात मिळत आहे छान फ्रेश आवळे. आवळे यायला सुरुवात झाली आहे. तर मी आणले अर्धा किलो आवळे. अगदी छान काचेसारखा आवळा मिळतो आहे, सुरुवात आहे. तर ह्या पद्धतीने सुरुवातीला आवळे करून खा. चारही महिने तुम्ही असे आवळे करून खाऊ शकतात. तर ह्या ठिकाणी मी अर्धा किलो आवळा घेतला आहे आणि ते आवळे आता आपण त्याच्या ज्या शिरा असतात त्या आपण आता ब्रेक करून घेत आहोत. तुम्ही बघताय काचेसारखा छान असा आवळा आहे. आवळा सुरुवातीला किडका येत नाही. ह्या पद्धतीने बघा आवळे आता असे मी ब्रेक करून घेते. आणि ही जी रेसिपी आहे सखींनो, तर ही चारही महिने जोपर्यंत आवळ्याचा सीझन आहे तोवर तुम्ही करू शकतात, तोवर तुम्ही खाऊ शकतात. आणि ज्या साठवणुकीच्या ज्या रेसिपी आहेत किंवा साठवणुकीचे जे आपण आवळ्याचे प्रकार बनवतो ते तर करूनच ठेवा, परंतु ताजा आवळा जोवर आपल्याला मिळतो आहे, कारण कसं असतं रोजच्या रोज कोणाकोणाला ज्यूस करणं जमतं, कोणाला सिरप करणं जमतं, नाही जमत, तर त्याच्यापेक्षा रोज तुम्ही हा पर्समध्ये टाकून आवळा नेला, जर तुम्ही जॉबला असाल किंवा मग कामं करता करता जरी हा आवळा खाल्ला, ऑफिसमध्ये बसल्या बसल्या आपल्या यजमानांनी जरी हा आवळा खाल्ला तरी अतिउत्तम, परंतु तो आवळा पोटात गेला पाहिजे. आणि हा एक प्रकारचा मुखवास मी तयार करते. तुम्ही बघताय आता काही आवळे आपण ब्रेक केले, काहींच्या फोडी करून घेतोय ह्या पद्धतीने, कारण कोणाकोणाला एक अख्खा आवळा खाणं शक्य नाही, तर त्यांनी एक फोड तरी किमान दिवसभरातून खातील आणि माझी खात्री आहे की पूर्ण एक आवळा खातील. मुरल्यानंतर खूप सुंदर लागतो हा आवळा. तर अशा पद्धतीने मी सगळे आवळे ब्रेक करून घेतलेत, काही कापून घेतलेले आहेत. याच्यामध्ये आता आपण फिल्टरचं जे पाणी असतं आपलं माठातलं स्वच्छ पाणी टाकून घ्यायचं आहे. अर्धा किलो आवळ्यासाठी मी अर्धा लिटरची बरणी घेतलेली आहे. ह्या पद्धतीने तुम्ही जेवढे आवळे टाकाल तेवढी बरणी घ्या, मात्र दररोज हे पाणी बदलत चला आणि ह्याच प्रमाणात त्याच्यामध्ये साहित्य टाकत चला, जेणेकरून आवळा पण फ्रेश राहील, पाणी फ्रेश राहील आणि आवळ्याची टेस्ट जी आहे तर ती खराब होणार नाही. तर हे मुखवासाचं काम करतो ही रेसिपी. याच्यामध्ये दीड चमचा मीठ टाकलं, साधं मीठ, अर्धा चमचा काळं मीठ टाकलं आणि आता ही दगडी खडी साखर जी आहे तर छोटा तुकडा आपण दगडी खडी साखरेचा टाकून घेतला आहे सखींनो. आणि आता आवळ्याला द्विगुणित करणारी टेस्ट जी आहे त्याचा आपण वापर करतोय. तर याच्यामध्ये आपण पुदिन्याची एक छोटीशी काडी टाकून घेतोय, त्याच्यात चार पाच पानं असलेली. आणि सगळ्यात महत्त्वाचं आवळ्याची मैत्रीण तुळस, जे की विष्णू आणि लक्ष्मीचं आपण स्वरूप मानतो. आवळा आणि तुळस यांचं कॉम्बिनेशन अप्रतिम आहे. अगदी दैवकाळापासून तर खाण्यापर्यंत याचं अनन्यसाधारण महत्त्व पृथ्वीतलावर आहे. तर ह्या पद्धतीने मी आवळे साठवून घेतलेले आहेत. तुम्हीही करून बघा. दररोज याच्यातलं पाणी चेंज करा, जसे आवळे घालते तसं प्रमाण घ्या. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.